मविआचा मुंबईतील जागांचा तिढा सुटणार. मुंबईची मविआची गुरुवारी मुंबईत बैठक. सहा जागांवरचा तिढा सुटवण्याचा निर्धार. गुरुवारी अंधेरी के पूर्व आणि के पश्चिम विभागात पाणीपुरवठा बंद. पाणी जपून वापरण्याचे पालिकेचे आवाहन. गुरुवारी रात्री आठ वाजल्यापासून शुक्रवारी दुपारी दोन वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद. भविष्य निर्वाह निधीतून आता काढा एक लाख. केंद्रीय कामगार मंत्रालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. पंतप्रधान मोदींची आणखी एक वचनपूर्ती. देशात वारंवार निवडणुकांऐवजी एकदाच निवडणूक घ्या. केंद्रीय मंत्रिमंडळाकडून प्रस्तावाला मंजुरी. मनसे कार्यकर्ता जय मालोकार मृत्यू जबर मारहाणीमुळे शवविच्छेदन अहवालातून धक्कादायक माहिती समोर. तिरुपतीच्या प्रसादात जनावरांची चरबी. चंद्राबाबू यांची माहिती. तिरुपती येथील लाडूंच्या प्रसादात तुपाऐवजी चरबी. मुख्यमंत्री चंद्राबाबूंचा जगन रेड्डींवर गंभीर आरोप. राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय होणार. शनिवारपासून राज्यभरात पावसाचा इशारा. विदर्भ, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्राला पावसाचा इशारा. मतदान करताना मुसलमानांना चिंता तीनशे सत्तरची. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेसाठी पहिल्या टप्प्यात एकसष्ट पूर्णांक तेरा टक्के मतदान.